Walmik Karadबद्दल धक्कादायक माहिती समोर. अजित पवारांच्या मिशनला कराडमुळे धक्का बसणार? सरकारच्या लाडक्या योजनेला कराडमुळे गालबोट लागणार? बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग इथल्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी विरोधकांनी महायुती सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुरूच ठेवलाय. भाजप नेते सुरेश धस हे यावरून धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल करताना दिसतायत. महाराष्ट्रातलं राजकारण या केसमुळे ढवळून निघालेलं दिसतंय. सर्व पक्षीय नेते सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी एकत्र आलेले दिसतायत. दररोज या प्रकरणात नवनवे धागेदोरे हाती येत आहेत, नवनवी माहिती समोर येते. अशातच आता एक आणखीन महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या परळी मतदारसंघाच्या समिती अध्यक्षपदी अजूनही walmik karad कायम असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे ही निवड तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या शिफारशीवरून झाली होती. सरपंच संतोष देशमुख प्रकरण, त्यावरून होणारे आरोप या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर हे पद त्यांच्याकडे कायम आहे असंही म्हटलं जातंय. आणि त्यामुळेच कराडवर चौदा गुन्हे दाखल असतानाही लाडकी बहीण योजनेवर त्यांना घेतलंच कसं असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. आता या समितीमध्ये कोण कोण आहे ते जाणून घेऊया. तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या शिफारसीनुसार जिल्ह्यातल्या सहा मतदारसंघात एक समिती तयार केली गेली. त्याप्रमाणे परळी मतदारसंघाच्या समिती अध्यक्षपदी walmik karad याची नियुक्ती केली गेली होती. यासह इतर दोन अशासकीय सदस्य, काही अधिकारी, कर्मचारी यांचाही या समितीत सहभाग आहे. पण सरपंच हत्या प्रकरणानंतर या समितीत बदल केला गेला आहे का याची विचारणा करण्यासाठी जिल्हाधिकारी अविनाश पाठक, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी आणि परळीचे तहसीलदार व्यंकटेश मुंडे यांना संपर्क केला, परंतु त्यांनी फोन न घेतल्याने त्यांची बाजू अजूनही समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेसह जिल्हा नियोजन समितीवर देखील walmik karad सदस्य आहे हेही यानंतर समोर आलंय. या संदर्भात सुप्रिया सुळे यांनीही पत्रकार परिषद घेऊन सरकारला सवाल केलेत.
लाडली बहीण योजना या योजनेचे अध्यक्ष, प्लीज I stand corrected, माझं काही चुकीचं असेल तर I am happy to be corrected, की जेव्हा बीड मध्ये ती जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष हे करेक्ट
परळी तालुका, परळी तालुका.
परळी तालुक्याचे परळी तालुक्याचे अध्यक्ष आजही करेक्ट आजही walmik karad आहे. आता ही योजना आली कुठल्या महिन्यात? ही लोकसभेनंतर आली. लोकसभेच्या आधीच हा एक्स्टॉर्शनचा गुन्हा होता. ज्या माणसावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा आहे त्याला तुम्ही महिलांच्या या लाडली बहीण योजनेचा अध्यक्ष करता.
जे किती असंवेदनशील, it's just shocking. मला ह्या तीनच प्रश्नाची उत्तरं पाहिजेत की ह्या हे ईडी आणि पी एम एल ए का नाही ह्याची अंमलबजावणी झाली? आज तीस दिवस झाले त्या हत्येला, क्रूर हत्येला, आजही एक त्यातला खुनी इन्व्हॉल्व जो आहे तो फरार आहे. तर त्याचं उत्तर सरकारला आपल्याला द्यावं लागेल. आणि लाडली बहीण योजनेचा आजही आजही परळीचे ते अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे मग अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक यांना या देशात एक कायदा आणि वाल्मिक कराडांना एक कायदा, असं का?
केज तालुक्यातल्या मस्साजोग इथे पवनचक्कीचं काम करणाऱ्या आवादा कंपनीचं कार्यालय आहे. इथूनच एका अधिकाऱ्याला दोन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात walmik karad याच्यासह विष्णू चाटे, सुदर्शन घुले या तिघांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. याचा तपास सीआयडी पथक करतंय. कराड हा पुण्यात शरण आला होता, तर चाटे याला बीड शहराजवळ पोलिसांकडून अटक करण्यात आली होती. सध्या दोघेही पोलीस कोठडीत आहेत. आरोपींची सीआयडी एसआयटी कडून चौकशी केली जाते. कराडने यापूर्वी असे प्रकार केलेत का किंवा असे गुन्हे करण्यात त्याचे कोणी साथीदार आहेत का, याचा तपासही या पथकांकडून केला जातोय. मात्र या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात समोर आलेली ही माहिती पाहता आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार याबाबत काय निर्णय देत आहेत, काय प्रतिक्रिया देत आहेत आणि काय कारवाई करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.